श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आता घरचं आवरलेलं आहे, माहेराला पण जायचं आहे भावांना राख्या बांधायला. आता जाण्याआधी ना मला एक ब्लाऊज शिवून द्यायचं आहे, गिऱ्हाईकाचंच आहे. रक्षाबंधन करताय ना लागत होतं आणि आता आहे ना मुगाची तोडणी चालू होती, कोथिंबीर पण काढत होतो, त्याच्यामुळे ना काय ब्लाऊज शिवायला हातच नाही लागला. आणि गिऱ्हाईकांचा फोन आला की म्हटलं दोन तीन ब्लाऊजपैकी नाही एक का होईना पण ब्लाऊज द्या मला, माझ्या घरी जाताना घालून जायचं आहे. मग आता आहे ना सगळं आवरलं होतं रक्षाबंधनला जाण्याकरता, पण आता आहे ना सगळं सोडून आता मला पहिल्यांदा ना हे ब्लाऊज शिवून द्यायचं आहे. किती जरी घायचं काम असलं ना, हे असे गिऱ्हाईकांचे ब्लाऊज घेतले असेल ना तर त्यांना द्यावाच लागतात, इथं नाही हा काहीच म्हणता येत नाही. घरच्या देवांना आहे ना राख्या बांधल्या होत्या, गणपती आहे, विठ्ठल रुक्माई आहे, परत आपले आमचे खंडोबा आहेत कुलदैवत, सगळ्या देवांची पूजा केली, राखी बांधली. पाऊस येत होता.
सकाळी ना ब्लाऊज शिवायच्या नादात आहे ना आज उशीर झाला आणि आता आहे ना पाऊस पण भरपूर येतोय, तर काय माहिती माझं लवकर जाणं होतंय का नाही.
एरवी ना माहेराला जाण्याची जी ओढ राहते ना ती अशी सणावाराला ना जाण्याची ओढ जास्तच राहते. आता आहे ना माहेरी आले होते मी आणि माझी बहीण पण आली होती मोठीवाली, आणि वडिलांच्या बहिणी पण आल्या होत्या, म्हणजेच माझ्या मावळणी. आता माझ्या आजोबांचं म्हणणं होतं की लेकीत ना गावात द्यावा, गरिबाला जरी दिले ना तरी चालेल, पण आपल्याला ना त्यांची खुशाली कळते, त्यांना आपली खुशाली कळते. त्याच्यामुळे ना माझ्या जवळजवळ तिन्ही मावळणी गावातच आहेत, जवळजवळ चुलत्या पण गावातल्याच आहेत, एक मावळण नव्हती आली आणि मोठे चुलते पण होते, सगळे शेजारीच राहायला आहेत. त्याच्यामुळे ना कोणाचं कथू कार्य काही असो लगेच सगळेजण गोळा होते. आता मावळणींचा एक मुलगा पण आला होता, म्हणजेच मेहुणा माझा, आणि आता आम्ही सगळेजण बसून आहे ना फोटो काढत होतो. म्हटलं जाऊ द्या, तसे काही एवढे सगळेजण एकत्र नाही येणार, जरी आले ते ज्याचे त्याचे कामं राहतात. आता आहे ना आम्ही सगळ्यांनी फोटो सेल्फी विल्फी घेतले. ह्या आहे ना व्हिडिओच्या माध्यमातून एक गोष्ट होती की ज्या जुन्या पिढी आहेत आमच्या, यांच्या आहेत ना आठवणीत ना आमच्याजवळ साठून राहणार आहेत.
अरे ते हे असं कसं काय परवडलं?
परवडायचं असतं का ते?
परवडायचं ना. हे काय खाली आहे ना, हे काय?
मोठ्या चुलत्यांचं म्हणणं की घरी येऊन ओवाळा, मी काही पैसे नाही घेऊन आलेलो. आणि म्हटलं पैसे पैसे काय नाही. त्यांचं म्हणणं मग तुम्हाला कसं काय परवडन जर पैसे नाही टाकले तर. आणि जवळजवळ एक दिवस पुरतसुद्धा नाही आम्हाला. चुलत भाऊ आहेत ते पण भरपूर जीव लावतात, त्यांच्या घरी पण जावं लागतं. असे चुलते ते सगळ्यांच्या घरी जायला दिवस लागतो. आता संध्याकाळ झाली होती आणि आम्ही दोघी बहिणींनी ना स्वयंपाक करायला घेतला होता. म्हटलं चला आज आपण दोघी स्वयंपाक करू. तुम्हाला जर माझे असेच गावाकडचे नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा. श्री स्वामी समर्थ.